दिव्यांगांसह सह प्रहारचा अंधरसुलला रस्ता रोको नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखला यवला तालुक्यातील अंधरसूल येथे प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं असून यावेळी नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखण्यात आलाय या, या रास्ता रोको आंदोलनामध्ये दिव्यांग बांधवांसह शेतकरी देखील सहभागी झाले होते शेतकऱ्यांच्या कर्जमाफी शेतीमाला हमी भाव दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळावे अशा विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडून अंधरसुले ते चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय यांच्या प्रेरणेने जे चक्काजाम आंदोलन होत आहे त्याचे मुख्य आणि महत्वाचे हो कारण म्हणजे शेतकरी कष्टकरी शेतमजूर अपंग दिव्यांग यांचे प्रश्न या प्रश्नाकडे पूर्वीच्याही सरकारांनी आत्ताच्याही सरकारांनी अतिशय गंभीरपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि महत्वाचा विषय म्हणजे या सांगायचं झालं तर या नाशिक जिल्ह्यामधील चोपन्न हजार चाळीस शेतकऱ्यांचे जमिनी जप्त झालेल्या आहेत त्यांच्यावरती जिल्हा बँकेचा बोजा चढलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता फार्मर आय डी मिळत नाही त्यांना कोणत्याही सवलती मिळत नाही त्यांना सोलर पॅनलमध्ये सहभागी होत नाही त्यांचा शेतकरी सन्मान निधी रद्द झालेला आहे तर तेव्हा मला सर्वांना विनंती आहे की आपण या आंदोलना सर्वांनी पाठिंबा इथे येवला तालुक्यातील सर्व पक्षी शेतकऱ्यांनी दिलेला आहे आणि इथून पुढेही आम्ही कोणताही पक्ष संघटना काही ना पाहता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सर बच्चू भाऊ कडू यांच्या पाठिंबा उभे राहू शेतकऱ्यांना आज कर्जमाफीसाठी आम्ही आज सर्व प्रहारतर्फे आणि सर्व पक्षीय आज आंधरसुले ते रास्ता रोको करत आहे सर्व जमले आणि आज पूर्ण ताकदीने उतरलो आम्ही आणि आज महाराष्ट्रभर बच्चूंनी जो लढा उभारलाय चक्का जाम उभारला केलेला आहे त्याला आम्ही सर्व ताकदीने उभारून मागण्या आमच्या अशा आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही पूर्ण झाली पाहिजे दिव्यांगला सहा हजार रुपये पेन्शन झाले पाहिजे ही आमची प्रमुख दोन मागण्या आहे आणि इतरही आहे त्यानंतर जे बचू वातावरण जे सांगतील आम्हाला त्याबद्दल आम्ही